तर मित्रांनो, भेटलंय कुर्ली. एवढे आहे बघा, दाखव. बघा. केवढी आहे बघा कुर्ली. बघा, जाम मोठी आहे. काय? तर नमस्कार मित्रांनो, तर स्वर्गनगरी कोकणातून मी कोकणी देवेंद्र तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो हिरकूत आणि काडू घेऊन खेकडे पकडायला. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला. तर मित्रांनो, पहिलाच एक भेटलाय मोठा मासा. चलो या आता. जास्त ही वाली आहे काय, जास्त धारदार आहे सुरी म्हणून. घरी टाकून ठेवलास? ते बसून आता सोलूया हिरकूट. हे जरा बरे तरी वाटतं हिरकूट बघ. पाणी आज सांगता हातपाक घेऊन येतो ना, आडस मासे पकडलेले असते. पाणी किती स्वच्छ आहे. रात्रीच यायला पाहिजे ना. हिरकूट सोलताय बघा. हे बघ कसले हिरकूट आहे. एक झाला, आता हे पटपट आता सोलून घेऊया. हा बघा, इकडे हिरकूट सोलतोय कुणाल दोशी. पहा.
ते जाऊन उचलून टाक मग.
पाणी मस्त आहे. हे बघा, इकडे हिरकूट सोलतोय. त्याच्यात टाकूया. हे काय खालचं?
तिकडनं आणू वरती नदीला.
तर तिकडे जाऊया.
या बॉटलमध्ये काडू आणलेले आहेत. अशी एक कुर्ली भेटली आहे मोठी, ही बघा वरती जे दिसलेली. आणि हा एक मोठा मासा पकडलेला आहे. घरीला काय लागलंय बघतो ना. हाय काय घरी, हाय काय तुझी? बिलात घेऊन गेलो कोणतरी.
कुठच्या?
हा बारकुशा हवं फक्त बिलू काय ना त्याच्यात. बरोबर फक्त बिलू. तर मित्रांनो अजून एक मोठी कुर्ली दिसली, ही बघा केवढी आहे बघा. आज आमचे जामच लॉटरी यायला लागले. केवढे आहे बघा खेकाड.
तुझी गरीब आहे, तुझी गरीब.
केवढे आहे बघा, हे बघा केवढे आहे बघा कुर्ली. हे बघा जाम मोठी आहे. काटे मार त्यांना.
नको डेंगी सोडतो काय.
तर मित्रांनो केवढे आहे बघा साईज कुर्लीची, अशीच दिसले मला. त्यांच्या काय कामाचं नाही आहे, एक कुर्ली नाही बघत आहे बाहेर आणली.
हा म्हणून पकडून देतोय काय गरवून चाल्या.
तर मित्रांनो इथे जाम कुर्ल्या आहेत त्या बाहेर.
होय ना आली.
तर ह्या पट्ट्याला ही बघ एक खरबी, ह्या पट्ट्याला जाम बहुतेक कुर्ल्या आहेत.
हया हया इथं खरबी, खरबी हया आहे.
ठीक आहे, ती बघ दगडावर.
हा बारकी आहे
तर जाम कुर्ल्या पकडायला आज मज्जा येणार आहे
गरी. गरी का टाकून ठेव माहितीये काय तुला वास येते ना तशी बाहेर पडते कुर्ली ती.
का. आडस आहेत खेकडे आणि ते पण चांगल्या साईजचे. इकडे जरा बघूया, नाहीतर इकडे काय असायची जायची पटकन मंगासारखी. कुर्ली दोन आहेत, दोन भेटले आहेत. हे बघा काडू
काढू लावतो दाखवलं कुठ मोडशील खालची सरबरीत.
केवढा बघा काडू.
ते काढ, ते काढ हिरकुट.
हात लावशील अशाने काडूची.
ते आमच्या पायाखाली पडला काढू.
बास आहे. त्यांचा एक कुर्ली घेऊन आलाय. पाऊस आहे जाम. अ केवढी पकडलीस? आडस रे. हे बघा केवढे पकडून आणला नाही.
तिथे एक कुर्ली हाय वाटतं, चांगल्या साईजची आहे वाटतं. बघूया आता. पकडल्या नाही, मोठी आहे वाटतं. हे बघा, आडच त्यांच्या. बघा केवढी आहे. बघा.
बघ.
कशी काहीतरी घे त्यातलं. तू धर.
बॉटल थांब, नको. आता हिरकूट खायचं. ते पुढे घेऊन येते ना. आई ती पण झाली.
ह्या बिलावर आहे कुर्ली.
आहे का?
हा. हाय. गेले आतमध्ये. तर मित्रांनो, भेटले कुर्ली.
हिरकूट काय आहे?
हिरकूट हा का?
एवढे आहे बघा काका, साईज मस्त आहे.
हिरकुट हा.
हा काय हिरकूट? हे घे हिरकूट, टाकू खाली. हा मारती.
ती हिरकूट लक्की आहे.
पर्यायला जाऊया ना.
असं सांगू नको का?
अरे.
कुठल्या घराला आले.
तर आपण तिकडे वरती जाऊया आता. ह्याच्यात कुर्ल्या आणि मासे सुद्धा आहेत. कुर्ल्या भेटल्यात तर घरी गेला दाखवतो तुम्हाला. तर जाऊया आता घरी. तर मित्रांनो, फायनली खेकडे पकडून झालेत आणि चांगल्या साईजचे मोठमोठे खेकडे आपल्याला भेटलेत आणि खेकडे पकडायला तर जाम मजा आली आपल्याला. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.